नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अशा प्रकारचा की कशी मिळणार पोस्ट आणि म्हणे मला MPSCतून पोस्ट पाहिजे, मला उपजिल्हाधिकारी, DYSP, तहसीलदार, PSI, STI व्हायचं आहे. तर अशा स्वरूपाचा आपला हा व्हिडिओ सेशनचा जो आहे तो विषय आहे, लक्षात ठेवा. तर ज्यांना कोणाला पोस्ट हवी असेल त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला एक निश्चित दिशा मिळून जाईल. तुमच्यातल्या ज्या काही कमतरता असतील, उणीवा असतील त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून जाणार आहे. नुसता पोस्टचा विचार करून चालत नाही, तर त्यासाठी झिजावं लागतं, झुंजावं लागतं. आणि हा आजपर्यंतचा इतिहास आहे. कोणाला नुसतं स्वप्न बघून ते उपजिल्हाधिकारी किंवा DYSP किंवा तहसीलदार झालेले नाहीत, त्यांनी घासलेलंच आहे. आणि अभ्यास हा हार्डवर्क करून आणि हार्डवर्क केल्यानंतर स्मार्ट वर्क करूनच तुम्ही तुमच्या इप्सित ध्येयापर्यंत, मग ते उपजिल्हाधिकारीच असेल, DYSP असेल, तहसीलदार असेल, PSI असेल, STI असेल, XYZ कोणतीही MPSCतली तुमची पोस्ट असेल, जे तुमची ड्रीम असेल, हे तुम्ही पूर्णपणे अचीव्ह करू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला भानावर आणण्यासाठीच आपण हा व्हिडिओ जे असते आपली मोटिवेशनल व्हिडिओ सिरीज जी असते ती सुरू असते. पण एक लिमिट असतो मोटिवेशनल व्हिडिओ सिरीजला आणि स्वतःला तुमचं तुम्हाला मोटिवेट जे आहे ते तुम्हाला ह्या जर्नीमध्ये ठेवावं लागतं. पण मध्ये पुशअप करण्याचं काम आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून आपण करत राहतो. त्याच्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जर पोस्ट हवी आणि तुम्ही नुसतं विचार करताय तर कशी तुम्हाला पोस्ट मिळणार? तर तुम्ही जर कुठलंही पुस्तक जर दोन वेळा वाचलेलं नाही आणि तुम्हाला पोस्ट पाहिजे जर असा तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही 100% चुकीचे आहात. कुठलंही तुम्ही पुस्तक हातामध्ये पकडून ते दोन वेळा वाचलेलं नाही, नुसतं तुम्ही इमॅजिन करत बसलेलं आहात की मला पोस्ट मिळेल, मी जाता जाता सहज पोस्ट काढू शकतो, तसं अजिबात होणार नाही. त्यासाठी तुम्हाला ते पुस्तक हातामध्ये घेऊन प्रत्येक चॅप्टर व्यवस्थित वाचून त्याच्या नोट्स बनवून त्याच्यावरचे PYQ सोडवून पुन्हा मग त्याचे रिव्हिजन, चिंतन, मनन करून ते पुस्तक तुम्हाला चांगल्या प्रकारे आत्मसात करावं लागेल. त्याच्यावरचे कसेही प्रश्न आले तर आपले सुटता कामा नयेत. हे तुम्हाला ज्यावेळी तुम्ही ते पुस्तक दोन वेळा वाचाल त्याच वेळेला त्या गोष्टी तुम्हाला समजणार आहेत. तुम्ही कुठलंही पुस्तक जर दोन वेळा वाचलेलं नाही आणि तुम्ही म्हणताय मला उपजिल्हाधिकारी व्हायचं, मला DYC व्हायचं, कसं काय शक्य आहे? अजिबात शक्य होणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि आता तर हा राज्यसेवेचा शेवटचाच अटेम्प्ट आहे ज्याच्यामध्ये मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत. नेक्स्ट इयरला सगळा फॉर्मॅटच बदलून जाणार आहे. हे फक्त तुम्हाला प्रिलिमसाठीच लागू होईल राज्यसेवेला, कारण राज्यसेवेची पूर्व फक्त मल्टिपल चॉईसने होणार आहे. बाकीच्या मुख्य परीक्षा ज्या आहेत ते आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्येच होणार आहे. त्याच्यामुळे तिथं तुम्हाला रायटिंगची प्रॅक्टिसच करावी लागणार आहे. 3-3 2 जर पेपर दिवसातून पकडले, दिवसभरामध्ये 6 तास तुम्हाला रायटिंगची प्रॅक्टिस करावी लागणार आहे. मग त्यासाठी तुम्ही काही नियोजन तुमचं बनवून ठेवलेलं आहे का? याचा तुम्ही कुठेतरी विचार केलेला आहे का? किंवा तुम्ही कुठल्या ऑप्शनल तुमचा चूज केलेला आहे का? कुठला वैकल्पिक विषय तुम्ही चूज केलेला आहे का? कोणत्या विषयामध्ये तुम्हाला आवड आहे याचा कधी विचार केलेला आहे का?
जरासं लवकरात लवकर भानावर यायचा प्रयत्न करा सर्वांनी, कारण वेळ खूप कमी आहे, लक्षात घ्या. आणि ज्यांचं कुणाला शेवटचा अटेम्प्ट आहे त्यांनी तर अजिबात सोडू नका, काहीही होऊ दे सोडू नका पोस्ट यावेळीची, ठीक आहे. भले मग त्याच्यामध्ये जागा वाढतील न वाढतील, पण मेरिटच तुम्हाला चेस करायचं आहे, लक्षात ठेवा. मेरिट जास्तीत जास्त पाडले की तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ती मिळून जाईल, पण त्यासाठी आधी तुम्हाला व्यवस्थित रीडिंग करावं लागेल, तर आणि तरच तुम्ही पोस्टचा विचार करू शकता, लक्षात घ्या. त्याच्यामुळे पहिला मुद्दा काय की कुठलंही पुस्तक तुम्ही दोन वेळा वाचलं नाही, तुम्ही कशा काय पोस्टची अपेक्षा करू शकता, तर तुम्हाला पोस्ट मिळू शकणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक पुस्तकाचं रीडिंग तुम्हाला हे करावंच लागेल, चांगल्या प्रकारे करावं लागेल. नुसतंच वाचलंय आणि लक्षात करत नाही तसं नको व्हायला, चांगल्या प्रकारे रीडिंग जे आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. कुठल्याही दिवशी तुम्ही 6 ते 8 तास अभ्यास केलेला नाही तर आता बघा, एका विषयाला तुम्ही 1 तास जर दिला डेली, जवळपास 6 ते 7 विषय समजा आपले पूर्वचे पकडले, ठीक आहे. आणि मुख्य परीक्षेच्या तर मुख्य परीक्षेचं सोडून द्या, का मुख्य परीक्षेला राज्यसेवेचा वेगळा आहे किंवा कंबाईनसाठी तुम्ही वेगळी स्ट्रॅटेजी लावू शकता पूर्व परीक्षेनंतर. पण आता जर तुम्ही 6 ते 8 तास जर अभ्यास केलेला नाही आणि जर तुम्ही विचार करत असेल की मी STI जाता जाता होईल, ASO जाता जाता होईल किंवा माझ्या राज्यसेवेची प्रिलिम निघेल, तर निघू शकणार नाही, लक्षात घ्या, कारण तुमचा अभ्यासक्रमच पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे 6 ते 8 तास जर तुम्ही अभ्यास केलेला नाही तर तुम्ही पोस्टची सुद्धा अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, कम्प्लिटली चुकीचं आहे. त्याच्यामुळे स्वतःला सवय लावणं तुम्ही फार गरजेचं आहे. दररोज 6 ते 8 तास माझा अभ्यास कसल्याही परिस्थितीमध्ये मला करणं गरजेचंच आहे, तर आणि तरच तुम्ही जे ड्रीम ठरवून या MPSCच्या फील्डमध्ये आलेला आहात तरच तुम्हाला अभ्यास जो आहे तो तुमचा चांगल्या प्रकारे करून तुम्ही एखादी पोस्ट जी आहे ती तुम्ही काढू शकता. नाहीतर मग तुम्ही इतरांना दाखवण्यासाठी MPSC करू नका की तुम्ही काय करताय तरी मी MPSC करतोय, MPSC करतोय म्हणजे तुम्ही फार मोठं झाला अशातला प्रकार नाही. जोपर्यंत तुमचा रिझल्ट येत नाही, लक्षात घ्या, पहिले 1-2 वर्ष तुम्हाला खूप मस्त वाटेल, पण जसं जसे तुमचे वर्ष याच्यामध्ये निघून जातील ना, ते एक फार मोठं भयानक वास्तव तुमच्या समोर यायला सुरुवात होईल, लक्षात घ्या. त्याच्यामुळे गाफील न राहता लवकरात लवकर पोस्ट काढण्याचा तुम्ही सर्वांनी प्रयत्न जो आहे हा केला पाहिजे. त्यासाठी 6 ते 8 तास अभ्यास करणं हे अनिवार्यच आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे कोणीही गाफील राहू नका, वेळेचा सदुपयोग करा आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करून लवकरात लवकर पोस्ट काढून सेटल व्हायचा प्रयत्न करा. MPSCच्या झालेल्या प्रश्नपत्रिकाच कधी सोडवलेल्या नाहीत, नुसतं तुम्ही वाचला तर नुसतं फक्त वाचन गरजेचं आहे का? नाही, तर ते MPSCच्या पॅटर्ननुसार तुम्ही वाचन करणं गरजेचं आहे. MPSC मध्ये विचारण्याची प्रश्नशैली वेगळी आहे आणि तुम्ही करत बसलाय वेगळं, त्याला काहीच उपयोग होत नाही. त्याच्यामुळे MPSCच्या झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवणं फार गरजेचं आहे. तुम्ही आजपर्यंत झालेल्या MPSCच्या प्रश्नपत्रिकाच बघितलेल्या नाहीत आणि तुम्ही नुसतं वाचत असल्याने जाऊन पेपरला गेलाय, तुम्हाला प्रश्न सुटणार नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे MPSCच्या झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवणं सुद्धा तुम्हाला गांभीर्याने त्याचा विचार करणं गरजेचं आहे. त्या चॅप्टरवरती आयोगाने कशा प्रकारे प्रश्न विचारलेले आहेत, अजून कशा प्रकारे आयोग ते प्रश्न विचारू शकतं, कुठल्या कन्सेप्टवरती अजून आयोगाने प्रश्न विचारलेला नाही, हे ज्या वेळेला तुम्ही पुस्तक हातामध्ये पकडाल त्यावेळेला या सगळ्या गोष्टी घडणार आहेत, ठीक आहे. हा पोस्टच्या आधीचा सगळं करण्याचा तुमचा उपक्रम जो आहे तो तुम्ही केला पाहिजे, तरच तुम्हाला पोस्ट जी आहे ती मिळणार आहे. नुसता विचार करून तुम्हाला पोस्ट मिळणार नाही, कोणी सुद्धा तुम्हाला आणून देणार नाही, त्यासाठी तुम्हाला कष्ट हे करावेच लागणार आहेत, ठीक आहे. तर MPSCच्या झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवल्या नाही तर तुम्ही पोस्टचा विचार करू शकणार नाही, लक्षात घ्या, कारण तुम्ही पॅटर्नच आत्मसात केलेला नाही, ठीक आहे. हा MPSCच्या प्रश्नपत्रिका म्हणजे हा तुम्हाला मिळालेला की एक्सपिरियन्स असतो. तुम्ही ज्यावेळेला एखाद्या जॉब इंटरव्ह्यूला जाता त्यावेळेसाठी ते सुद्धा विचारतात की तुम्ही याच्या आधी कुठं काम केलेलं आहे का, तुम्हाला काही एक्सपिरियन्स आहे का.
तर MPSCच्या झालेल्या प्रश्नपत्रिका हाच तुमच्यासाठी एक अनुभव आहे फार मोठा. त्याच्यामुळे तो अनुभव तुम्ही ऑलरेडी परीक्षेतून घेतलेलाच असेल किंवा ज्यांनी घेतलेला नसेल त्यांनी MPSCच्या प्रश्नपत्रिका सोडून बघा टाइम लावून, तुम्हाला तो अनुभव येऊनच जाईल. अशा प्रकारे आपल्याला वाचावं लागतं हे तुम्हाला कळून जाईल. मग त्याच वेळेला तुम्ही त्या एखाद्या पॅटर्नमध्ये मोल्ड होऊन जाता आणि तुमचं कॉन्फिडन्स लेवल तो आहे तो वाढत जातो, लक्षात घ्या. आणि तरच आणि तरच तुमची पोस्ट मिळण्याचा मार्ग जो आहे तो सुकर बनतो. त्याच्यामुळे MPSCच्या झालेल्या प्रश्नपत्रिका सोडवणं फार गरजेचं आहे. पुढची गोष्ट आहे की कधीच तुम्ही गणित आणि बुद्धिमत्तेचं पुस्तक उघडलेलं नाही. आता याच्यामध्ये एक विषय कसा असतो की वर्षभर झालं मी फक्त GSचाच अभ्यास करत बसलोय आणि गणित आणि बुद्धिमत्तेचं बघू परीक्षा आल्यानंतर एक महिना आधी. तो काही विषय आपला काही काही जणांचा आवडत असतो, काही जणांचा नावडत असतो आणि बऱ्यापैकी गणित आणि बुद्धिमत्ता कोणीही दररोजच्या दररोज प्रॅक्टिस याची कोणीही करत नाही. परीक्षा जवळ आल्यानंतर गणित आणि बुद्धिमत्तेचं पुस्तक उघडायचं, मग ते सुद्धा कम्प्लिटली काही होत नाही, मग तिथे सुद्धा मार्क्स आपले जातात. आणि बरोबर आयोगानं गुगली फेकतं की जिथं 15 प्रश्न यायचे तिथे डायरेक्ट 20 प्रश्न आयोगाने टाकले. याचं रिझन आयोगाला माहित होतं की गणित आणि बुद्धिमत्ता लोक फारसे त्याच्यामध्ये कोणी इंटरेस्टेड नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही असं गाफील राहू नका की गणित आणि बुद्धिमत्ता मला करायचं नाही. जर कंबाईनची परीक्षा देणार असाल, गणित आणि बुद्धिमत्ताशिवाय तुमची पूर्व परीक्षा असेल किंवा मुख्य परीक्षा असेल, तुम्ही त्या मेरिटमध्ये लवकरात लवकर बसू शकणार नाही, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता दररोजच्या दररोज करणं फार गरजेचं आहे. हा सुद्धा एक विषय आहे की जो तुम्हाला तुमची पोस्ट मिळवण्यामध्ये एक रामबाण उपाय जो आहे तो ठरू शकतो गणित आणि बुद्धिमत्ता. आता राज्यसेवेला काय फक्त सीसॅटला गणित बुद्धिमत्ता आहे, तिथं जर तुम्ही ते व्यवस्थित केलं तर सीसॅटचं पेपर क्वालिफाईंग होण्याला तुम्हाला पूर्व परीक्षेला मदत मिळेल. पण कंबाईन्समध्ये पूर्व असेल किंवा मुख्य असेल दोन्ही ठिकाणी तुम्हाला हा विषय मदत करणार, लक्षात ठेवायचं गणित आणि बुद्धिमत्ता. त्याच्यामुळे दररोजच्या दररोज त्याची प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे गणित आणि बुद्धिमत्ताची. जर तुम्ही याचं पुस्तकच उघडलं नाही तर तुम्ही पोस्टच्या अपेक्षा सोडून द्या, ठीक आहे. त्याच्यामुळे त्याला काही सुद्धा अर्थ जो आहे तो उरणार नाही. इव्हन कंबाईनच्या मुलांना सुद्धा काहीच अर्थ उरणार नाही जर गणित आणि बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस जर तुम्ही नाही केली तर. गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि सामान्य विज्ञान हे तीन विषय असे आहेत कंबाईनच्या मुलांसाठी. जर तुम्ही ते तीन विषय परफेक्ट केले नाही तर तुमच्या पूर्व परीक्षा निघण्यामध्ये फार मोठी डिफिकल्टी जी आहे ती येऊ शकते. तुमची पुन्हा पूर्वपरीक्षा असेल ते 4 मार्कांनी, 8 मार्कांनी, 10 मार्कांनी जे असते ते राहू शकते. त्याच्यामुळे ह्या विषयाकडे अजिबात तुम्ही इग्नोरन्स करून चालणार नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता करणं फार गरजेचं आहे तुम्हाला. पुढचं आहे की मूडवरती अभ्यास करणं डिपेंड असतो. मूडही अजिबात बनवू नका. जो काही तुम्ही टाइम ठरवलेला आहे ना त्या टाइमवरती जाऊन बसायचं. पोस्ट मिळाल्यानंतर तुम्ही मूडवरती करा, काही तुम्हाला करा, काही कोणी विचारायला येणार नाही. पण आत्ता या जर्नीमध्ये जर तुम्ही मूडी बनला, लक्षात ठेवा, तुम्ही जर आता टाइमपास केला तर लक्षात ठेवायचं तुमच्या ऐवजी कोणीतरी दुसरा विद्यार्थी तिथं त्याचं टाइम टेबल तो फॉलो करत असणार आहे, ओके. त्याच्यामुळं लक्षात ठेवा, फक्त तुम्ही एकटेच MPSCच्या परीक्षा देत नाही, अख्खा महाराष्ट्र जो आहे ह्याच्यावर जे ह्या जर्नीमध्ये आहेत त्या त्यांच्याशी तुम्हाला जे असते ते फाईट करायचे असते. फाईट कशाच्या बाबतीमध्ये? स्कोरिंगच्या बाबतीमध्ये, लक्षात ठेवायचं. स्कोरिंग तुमचं मेन म्हणजे मेरिटवरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत, ठीक आहे. नाही इव्हन मग 4 लाख बसू देत नाही, 5 लाख मुलं परीक्षेला बसू देत, पण ज्यांना कुणाला चांगले मार्क्स पडणार आहेत तेच मुलं पुढे येणार आहेत. त्याच्यामुळे स्पर्धा जी आहे ती मेरिटची आहे, इतरांची नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला मेरिट चेस करायचं असेल तर या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला कुठेतरी फॉलो कराव्या लागतात. त्याच्या मूडवरती अभ्यास करणं आजपासून बंद करा, ॲटलिस्ट 1 वर्ष तरी बंद करा. मूड बीड काही नाही, सगळं गेलं, त्याला त्याच्या आपल्याला काही देणं घेणं नाही, लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे जो 7 ते 8 तास तुम्ही टाइम टेबल ठरवलं असेल, 21 डेचं चॅलेंज तुम्ही एकदा व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. त्याच्यामुळे मूडवरती अभ्यास करणं सुरू आहे, तर त्या सगळ्या गोष्टी बंद करा कुठेतरी, ठीक आहे. त्याच्यानंतर जागा कमी आहेत म्हणून माघार घेणं, काही काही जणांचं असं असतं की मला जे पाहिजे ते पोस्ट चालेल नाही, ठीक आहे, जागा फार कमी आलेल्या आहेत, माझं होईल का नाही. ज्यावेळेला होईल का नाही अशी शंका यायला लागते त्यावेळेला लक्षात ठेवायचं तुम्ही कुठेतरी अभ्यासामध्येच कुठेतरी कमी पडलेला आहात. टार्गेट एवढं मोठं ठेवा की काही उद्या किती जर जागा असेल तर त्यातली एक जागा माझी असणार आहे आणि ते मी मेरिट चेस करण्याचा 100% प्रयत्न जो आहे तो करणार आहे. शेवटी जागा किती येतील काही नाही येतील सगळं गव्हर्नमेंटच्या हातामध्ये आहे. तुमच्या हातामध्ये काय की मेरिट चेस करणं, मग किती उद्या त्यासाठी तुम्ही तयारच असला पाहिजे, त्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, ठीक आहे. तुम्ही काय तिथं चॅलेंज कुणालाच करू शकणार नाही, कारण MPSC constitutional body आहे आणि गव्हर्नमेंटनं जागा देणार आहेत, जेवढ्या गव्हर्नमेंट जागा देणार तेवढ्याच MPSC जागा काढणार. त्याच्यामुळे तिथं तुम्ही काही कुणाला बोलू शकणार नाही आणि बोलल्यानंतर त्याचा लवकर इम्पॅक्ट होईल का नाही हे सुद्धा सांगता येत नाही. त्याच्यामुळे जितक्या आपल्याला जागा आलेल्या आहेत त्या जागेमध्ये लढून एखादी पोस्ट काढणं हेच आपल्या हातामध्ये असतं. त्यासाठी मेरिट चेस करणं हाच एकमेव ऑप्शन तुमच्याकडे आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. जागा चांगल्या आल्या तर वेल अँड गुडच आहे, पण जागा जर कमी आल्या तर तिथून माघार घेऊ नका अजिबात. मेरिट चेस करण्याचा सर्वांनी 100% प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे, कारण जर माघार घेतली तर पुन्हा एक वर्ष गेलं, पुन्हा पुन्हा पहिल्यापासून तयारी, पुन्हा तेच, पुन्हा तोच उपक्रम, सगळं तेच करावं लागणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर यातून कुठेतरी बाहेर पडण्यासाठी मेरिट चेस करणं आणि लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून लवकरात लवकर सिलेक्शन घेणं फार गरजेचं आहे, लक्षात ठेवा. सोशल मीडियावरती वेळ घालवतात, ठीक आहे. आता फेसबुकचे रील्स असतील, यूट्यूबचे शॉर्ट्स असतील, जिथे जिथे तुमचा वेळ घालवताय, स्क्रोलिंग करत असाल काही गोष्टी, तिथे वेळ घालवू नका अजिबात, त्यांना काही सुद्धा तुम्हाला इफेक्ट पडणार नाही. ते एक ठराविक स्पेसिफिक टायमिंग ठरवून घ्या की मला बाबा हे यूट्यूब चॅनल्स मला बघायचे आहेत, हे फेसबुकचं एज्युकेशन कंटेंट मला थोडंसं चांगलं वाटतं तर मला ते बघायचं आहे, पण बाकीच्या फालतू गोष्टीवरती अजिबात वेळ घालवू नका. तितका वेळ आता तुमच्याकडे अवेलेबल नाही. एकच वर्ष तुम्हाला द्यायचं आहे, व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंग करा तर आणि तरच ह्या मायाजाळातून कुठेतरी सुटून जाल तुम्ही, नाहीतर मग ह्याच्यामध्ये एकदा अडकला की मग लवकर यातून सुटणं अवघड आहे फार, ठीक आहे. मग ना धड जगता पण येते ना धड मारता पण येते, अशी अवस्था मधल्यामध्ये कुठेतरी होऊन जाते. MPSCच्या जर्नीमध्ये ज्यांनी 7-8 वर्ष घालवले त्याच्यामध्ये त्यांना विचारा. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कुठेतरी तुम्हाला टाळणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. स्वप्नाच्या दुनियेमध्ये जगणं तर सगळ्यात आधी तुम्ही ते कमी करून टाका, नाहीतर नुसतं एखाद्याचं सिलेक्शन झालंय आणि ते तुम्ही बघत बसताय, ठीक आहे. एखाद्याने सिलेक्शन झालंय ते जल्लोष करताय, ते तुम्ही बघताय, त्यातच दिवस घालवताय, पण कृती ॲक्शन काही घेत नाही की तुम्ही सुद्धा त्या जागेवरती पोहोचण्यासाठी तुम्ही काहीच ॲक्शन घेत नसाल. म्हणजे स्वप्नाच्या दुनियेमध्ये जगणं जर सुरू असेल, अजिबात तसं करू नका, काहीही त्याचा उपयोग होणार नाही. रियालिटीमध्ये या, प्रॅक्टिकलीमध्ये या, तुमचे जे काही विषय कच्चे असतील ते पक्के करण्याचा आजपासून प्रयत्न करा. मी इतका वेळ अभ्यास करणारच आहे, मॅथ्स रिजनिंग वीक असेल तर त्याची सारखी प्रॅक्टिस करा.
जे वीक आहे त्याची चांगली प्रॅक्टिस करा, जे चांगलं आहे ते अजून चांगलं करा. 100% एखादी तरी पोस्ट जी आहे ते तुमची मिळून जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी भानावर यायचं आहे. आजपासून एक वर्ष पुढचं कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पोस्ट काढायचीच आहे असं ठरवूनच तुम्ही नियोजन बनवून व्यवस्थित प्रॉपर प्लॅनिंगने अभ्यास करा. 100% एखादी तरी पोस्ट जी आहे ते तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, काय केलं पाहिजे, कमिटेड व्हा अभ्यासाची कमिटेड व्हा. मला इतरांशी काही देणं घेणं नाही, मी आणि माझा अभ्यास एक वर्षभर कमिटेड फक्त राहायचं आहे. नुसतं कमिटेड होऊन चालणार नाही आपल्याला अभ्यासाची, तर वाचनाची सवय लावून घेतली पाहिजे. दररोज 10 पेजेस, 15 पेजेस, 20 पेजेस सवय लावून घ्या. जितके पेजेस वाचून तुमचे व्हायलाच पाहिजे त्या एनी कॉस्ट. MPSCचा पॅटर्न समजून घ्या, प्रश्न विचारण्याचा काय पॅटर्न आहे, काय अभ्यासक्रम आहे, कुठल्या विषयावरती आपल्याला जास्त फोकस द्यायचा आहे, कुठल्या विषयातील कोणत्या चॅप्टरवरती आयोग प्रश्न विचारतं, हे एकदा पॅटर्न व्यवस्थित बसून समजून घ्या. प्रत्येक विषयाचे जे सब्जेक्टचे असतील ते दोन दोन पुस्तकं जे असतील ते तुम्हाला पाठ करावे लागतील किंवा लक्षात ठेवावे लागतील. जो काही तुमचा पॅटर्न असेल त्यानुसार तुम्ही त्या गोष्टी करू शकताय. तर प्रत्येक विषयाचे दोन दोन संदर्भ पुस्तकं जे आहेत ते तुम्हाला पाठच करावे लागतील किंवा ते लक्षात ठेवावे लागतील, त्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही. आता हे फक्त या शेवटच्या ओल्ड पॅटर्नसाठीच आहे. पुढच्या वर्षी राज्यसेवेचा पॅटर्न जो आहे तो बदलणार आहे. तिथे मग मेन्सचा जो आहे तिथे तो वैकल्पिक विषय देणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटमध्ये तिथे तुम्हाला करावे लागणार प्रॅक्टिस. तर त्याची जर प्रॅक्टिस आता ही प्रिलिम एकदा होऊन जाऊ दे, नंतर मग तुम्ही तिकडे हात घालू शकता. पण आत्ताचा जर आहे राज्यसेवेचा शेवटचा अटेम्प्ट, तर याच्यामध्ये दोन दोन संदर्भ पुस्तकं तुम्ही 100% पाठ करून परीक्षेला जाऊ शकता. पुढे एक गणित आणि बुद्धिमत्ताची रोज तयारी करणं कंपल्सरी आहे, ह्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही, लक्षात ठेवायचं आहे. गणित आणि बुद्धिमत्ताची तुम्हाला रोज तयारी जी आहे ही करावीच लागणार आहे, त्याला दुसरा कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही. कंबाईनच्या विद्यार्थ्यांना तर त्याला कुठलाही अल्टरनेटिव्ह नाही आहे, त्याच्यामध्ये मग प्री करा किंवा मेन्स करा, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये कंपल्सरी करणं गरजेचंच आहे. दररोज 6 ते 8 तास अभ्यास तुमचा व्हायलाच पाहिजे, त्याला पण कुठला अल्टरनेटिव्ह नाही. आणि एक म्हणजे तुम्ही स्वतःला जे आहे ते मोटिवेट करू शकता. आपले व्हिडिओ बघून तुम्ही थोडा वेळच मोटिवेट व्हाल, पण ह्या जर्नीमध्ये तुमचं स्वतःलाच तुम्ही मोटिवेट करायचं आहे. मग त्यासाठी तुम्ही डेली टार्गेट ठेवू शकता, स्मॉल टार्गेट ठेवू शकता आणि ते कंप्लीट झाल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो ऑटोमॅटिकली वाढून जाणार आहे. यासाठी स्मॉल स्मॉल टार्गेट ठेवून ते कंप्लीट करण्याचा तुम्ही 100% प्रयत्न करू शकता. ह्या सगळ्या गोष्टी एकदम होणार नाहीत, यासाठी तुम्हाला वेळ लागेल. स्टेप बाय स्टेपच सगळ्या गोष्टी ज्या असतील त्या होत राहतात. ठीक आहे, एकदम सगळा सिलेबस तुमचा एका दिवसामध्ये संपणार नाही, त्यासाठी प्लॅनिंग असणं, नियोजन करणं फार गरजेचं राहतं. त्याच्यामुळे नियोजनबद्ध अभ्यास करा, 100% कुठे ना कुठेतरी यश जे आहे ते तुम्हाला जे आहे ते मिळून जाणार आहे. आणि लढाई जी आहे MPSCची जिंकण्यासाठीच खेळायची आहे, नुसतं मी करतोय म्हणून करू नका, तर एखादी पोस्ट काढण्यासाठी तुम्ही अभ्यास करा, निश्चितपणे कुठे ना कुठेतरी तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ते मिळून जाईल. पण एक वर्ष स्वतःशी कमिटेड राहणं, वाचनाची सवय लावून घेणं, MPSC pattern समजून घेणं, 2 रेफरन्स पुस्तक व्यवस्थित करणं, मॅथ्स रिजनिंगची डेली प्रॅक्टिस करणं, 6 to 8 hours daily study करणं, सेल्फ मोटिवेशन स्वतः स्वतःच करायचं आहे, त्यासाठी स्मॉल स्मॉल टार्गेट ठेवणं आणि पोस्ट काढण्यासाठीच आपल्याला एक वर्षभर व्यवस्थित अभ्यास करून शिस्तबद्ध राहून कन्सिस्टन्सी ठेवून आपण ही MPSCची लढाई जी आहे ती 100% जिंकू शकतो. असं स्वतःशी कमिटेड राहूनच तुम्हाला सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. निश्चितपणे एखादी तरी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल, पण लवकरात लवकर जागे होऊन या गोष्टी कुठेतरी फॉलो करा आणि एक वर्षाचं टार्गेट ठेवा, निश्चितपणे एखादी पोस्ट मिळून जाईल. तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.